Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव मतदारसंघात झालेल्या मतदानाची मतमोजणी दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता नांदगाव येथील तहसील कार्यालयाच्या इतर प्रशासकीय इमारतीमध्ये होणार असून मतमोजणीची तयारी पूर्ण केली असल्याची माहिती नांदगाव तहसील कार्यालयाचे तहसीलदार सुनील सौंदाणे यांनी दिली. मतमोजणी केंद्रावर विधानसभा क्षेत्रातील स्वतंत्र मतमोजणी कक्ष तयार करण्यात आले असून प्रत्येक कक्षामध्ये चौदा टेबलावर पंचवीस फेऱ्या मतमोजणी होणार आहे. प्रत्येक टेबलावर एक सूक्ष्म निरीक्षक, एक मतमोजणी पर्यवेक्षक, एक मतमोजणी सहाय्यक व एक शिपाई असे एकूण चार कर्मचारी मिळून एकूण शहाण्णव कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. सकाळी आठ वाजता निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या सक्षम दहा टेबलावर टप टपाली मतमोजणीला सुरुवात होईल. त्यानंतर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या सक्षम संबंधित विधानसभा क्षेत्रातील मतदान यंत्रावरील मतमोजणीला सुरुवात होणार आहे. नांदगाव मतदार नांदगाव मतदारसंघात तीनशे एक्केचाळीस मतदार केंद्रावर एक लाख अठ्ठावीस हजार तीनशे चौवेचाळीस पुरुष, एक लाख चौदा हजार तीनशे शहाण्णव महिला असे एकूण दोन लाख बेचाळीस हजार सातशे चौवेचाळीस मतदानाची मतदारांची मतदानाचा हक्क बजावला. मतमोजणी केंद्र परिसरात प्रवेश करताना पोलिसांकडून प्रत्येक व्यक्तीची तपासणी केली जाणार असून अधिक पास असल्याशिवाय कोणालाही प्रवेश दिला जाणार नाही. तसेच प्रवेशद्वारापासूनच मतमोजणीची प्रतिनिधी आणि मतमोजणीसाठी नियुक्त अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी स्वतंत्र प्रवेशाची व्यवस्था करण्यात आली आहे. नांदगाव विधानसभा मतदारसंघात उमेदवारांची मतमोजणी प्रतिनिधी, मतमोजणीसाठी नियुक्त अधिकारी कर्मचारी यांना मतमोजणी केंद्रामध्ये मोबाईल आणि इतर कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू नेऊन घेण्या जाण्यास घेऊन जाण्यास मनाई करण्यात आली आहे. प्रवेशद्वारात याबाबतची तपासणी करून इत मतमोजणी केंद्रामध्ये प्रवेश देण्यात येणार आहे.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.